पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षानिमित्त सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं कोल्हापुरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जीवनचरित्रावर आधारित विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन काल करण्यात आलं. यामध्ये पोवाडा, नाट्यसंगीत, नृत्य, माहितीपट यांचं सादरीकरण करण्यात आलं. लोककलांचं जतन आणि संवर्धन होण्याच्या उद्देशाने तसंच लोककलांमधून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जीवनपट जनतेसमोर सादर करण्याच्या दृष्टीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून प्रतिसाद दिला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी उत्कृष्ट राज्यकारभार केल्याचं सांगत, समाजातल्या प्रत्येक घटकासाठी केलेल्या कामाचा लेखाजोखा प्राचार्य शरद गायकवाड यांनी यावेळी उपस्थितांना सांगितला.
रानू मांडल या सुंबया रानू मांडल, सुंबरानू मांडल, सुमया रानू मांडल.